काल आमच्या किटी पार्टीमध्ये मैत्रिणी विचारत होत्या, फर्निचरसाठी तुझा चॉईस समर्थ फर्निचरच का? कारण समर्थ फर्निचरमधील 70% फर्निचर हे त्यांच्याच वर्कशॉपमध्ये बनवलं जातं आणि म्हणूनच समर्थमधील फर्निचर हे मजबूत आणि लाँग लाईफ आहे आणि किंमत मार्केटपेक्षा reasonable.
Samarth furniture and mall, Ghulewadi, Sangamner, Kolhar Ghoti highway, Sugaon Budruk, taluka Akole, जिल्हा अहमदनगर.
पाथर्डी तालुक्यातील एकनाथवाडी येथे शुक्रवारी पहाटे चारित्र्यावर संशय घेत पतीनं पत्नीची निर्घृण हत्या केल्याची खळबळजनक घटना उघडकीस आली आहे. राणी सतीश खेडकर वय वर्ष 29 असं खून झालेल्या पत्नीचं नाव असून तिचा पती सतीश भास्कर खेडकर वय वर्ष 33 याला पाथर्डी पोलिसांनी ताब्यात घेतलाय. मिळालेल्या माहितीनुसार आरोपी पती सतीश खेडकर यानं घरगुती वादातून रागाच्या भरात पत्नीच्या पाठीत आणि गळ्यावर कात्रीने वार करत तिचा जीव घेतला. ही घटना शुक्रवारी पहाटेच्या सुमारास राहत्या घरी घडली आहे. खून केल्यावर आरोपी सतीश खेडकर स्वतःहून पाथर्डी पोलीस ठाण्यात हजर झाला आणि त्यानं पोलिसांसमोर हत्या केल्याची कबुली दिली आहे. त्यानंतर पोलिसांनी त्याला ताब्यात घेतलंय. खेडकर याला 2 मुलं असून ते 7 आणि 5 वर्षांचे आहेत. या घटनेची माहिती मिळताच पाथर्डी पोलीस ठाण्याचे निरीक्षक संतोष मुटकुळे, सहाय्यक पोलीस निरीक्षक हरीश भोये, शिवाजी तांबे आणि उपनिरीक्षक विलास जाधव यांनी घटनास्थळी धाव घेतली. पोलिसांनी मृतदेह उत्तरीय तपासणीसाठी शासकीय रुग्णालयात पाठवलाय. मयताचे वडील सुखदेव आप्पाजी ढाकणे राहणार हसनापूर तालुका शेवगाव यांनी पाथर्डी पोलीस ठाण्यात मयताचा पती सतीश भास्कर खेडकर याच्या विरोधात खुनाचा गुन्हा दाखल केलाय. 2 दिवसामध्ये तालुक्यात महिलांच्या खुनाच्या 2 घटना समोर आल्यामुळे परिसरातून मोठी खळबळ उडाली आहे. अमोल कांकरिया सह मुकुंद लोहिया, C news Marathi, Pathardi. 21 वर्षांची विश्वसनीय परंपरा म्हणजेच संदेश चष्माघर. आता 1999 रुपयात 2 चष्मे. सर्व प्रकारचे ब्रँडेड गॉगल्स आणि स्पेक्ट्स उपलब्ध. प्रोग्रेसिव्ह लेन्सेसची संपूर्ण रेंज. नेत्रतज्ज्ञांमार्फत नेत्र तपासणी. सर्व प्रकारचे कम्प्युटर यूजसाठी चष्मे उपलब्ध. विनम्र आणि तत्पर सेवा. ठिकाण संदेश चष्माघर, गाळा नंबर 31 आणि 32, बस स्टँड कॉम्प्लेक्स, पहिला मजला, दत्त मंदिरा शेजारी, संगमनेर. प्रोप्रायटर अमोल देशमुख, 9150290290 आणि 9270374174.